तर तुमचे प्रश्न जे मी बोललो की तो दोरा जो आहे तो तसा चालणार नाही, तुम्हाला लाल दोराच घ्यावा लागेल, बरोबर. आता यात खर्च काय आला, अगदी नॉमिनल खर्च, काय जास्त खर्च नाही आहे. नारळ जास्तीत जास्त 20 रुपये, दोरा 15-20 रुपयाचा एकच तो बंडल तुम्ही 10 रुपयाचा घेतला तर पूर्ण तुमचे 4 शनिवार 4 मंगळवार हे दोन्ही चालणार. म्हणजे तो 20 रुपये नारळ, 10 रुपयाचा दोरा, 20 रुपये दोरा पकडा, 40 रुपये झाले. आणि बदाम किती, 7 बदाम लागतात, ते 10 रुपयाचे 7 बदाम येतील, हां, ते 40 आणि 50 रुपये झाले, बरोबर. आता हे आपल्याला करायचं 4 शनिवार 4 मंगळवार, म्हणजे किती झाले, 8 दिवस झाले, बरोबर. दोरा 20 रुपये, नारळ 20 रुपये, 10 रुपयाचे बदाम 50 रुपये, 8 पंचे 40, म्हणजे साधारण 400 रुपये खर्च येईल तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल की तरी आम्हाला फरक नाही पडला, तर तुम्ही जे काही हे कराल, म्हणजे जे काय तुम्ही 8 दिवस जे कराल त्याचे पूर्ण व्हिडिओ काढा, ते पूर्ण सगळं करा, ते 400 रुपये, त्या 100 रुपये मी गिफ्ट म्हणून 500 रुपये मीच तुम्हाला देईन. 8 शनिवार नाही, पण ते सगळे पूर्ण व्हिडिओ मला पाहिजेत, पूर्ण तुम्ही जायचा, पूर्ण तिकडे ठेवायचं, हे पूर्ण व्हिडिओ मला पाहिजेत. ते 500 रुपये मी तुम्हाला देणार आणि नक्की देणार. हां, तर त्याच्यामुळे अगदी काही बदलायचं तुम्हाला, आम्ही पत्रिका दाखवू शकत नाही, तुमची फी परवडत नाही किंवा हे तर परवडतं ना, वेळ पाहिजे, करण्याची इच्छाशक्ती पाहिजे, गॅरंटेड फरक पडतात. हे सगळे उपाय मला माझ्या गुरूंनी दिलेले आहेत, ह्यात माझं काहीच नाही. शतशः आभार आमच्या गुरूंचे, तुमचे पण आभार, कारण तुम्ही आहोत म्हणून मी आहे. तुम्हाला जे काही 5-10 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, 1,500-2,000 रुपये किंवा जे काय अजून पैसे तुम्ही पत्रिका बघण्याच्या मार्फत किंवा तुमच्या वास्तूच्या मार्फत मला काम देता, तुमचा नेहमी सदैव ऋणी आहे मी. आणि हे सगळे व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवतो आहे. मला काय, मला 50 उपाय माहिती आहेत, 50 गोष्टी माहिती आहेत, त्यातलं जे काही खरंच लाभ ज्याने होतो तर ते तुम्हाला शेअर करावंसं वाटतं नेहमी, आणि तुम्ही ते करत राहावं, ते उपाय करत राहावे. छोट्या छोट्या गोष्टींनी तुमच्या लाईफमध्ये जर काही काडी मात्र बदल झाला तर माझ्यासारखा सुखी व्यक्ती कोणी नाही, बरोबर. तर हे सगळं तुम्ही निश्चित करा, केल्यावर ह्याचा फीडबॅक मला द्या की हां खरंच आम्ही केलं आणि आम्हाला असं असं रिझल्ट आले. तर ह्याने मी आजपर्यंत सांगितलं ज्यांना, त्यांना औषधं लागत नव्हती, त्यांना औषधं लागायला सुरुवात झाली. ज्यांना औषधं बरेच डॉक्टर केले त्यांनी, त्यांना चांगला डॉक्टर मिळाला, त्याच्यानंतर त्यांना हे झालं, कोणाला घर शोधत होते, कोणाचं घराचं झालं, बऱ्याच वैवाहिक प्रश्न सुटले, असे अनेक प्रश्न सुटले. तर निश्चित तुम्हाला पण ह्याच्यामध्ये खूप लाभ मिळेल, तर तुम्ही हे करून बघा. धन्यवाद.